भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा सुभाष टेकडी येथे त्याचं अनावरण करण्यात आलं. दहा एप्रिलला अनावरण करण्यात आल्यानंतर त्याच्या आधी अनेक घडामोडी घडल्या होत्या, कारण की त्या पूर्णाकृती पुतळा बनवण्याच्या आधी तेथील जे काम होतं ते निकृष्ट दर्जाचं होतंच, त्याच्यामुळे त्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी विलंब लागलेला. डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या माध्यमातून शासनाकडून निधी दिला होता, त्यानंतर महानगरपालिकेच्या तर्फे देखील निधी दिला होता, परंतु ते काम जो करणारा ठेकेदार होता त्या ठेकेदाराने हे काम केलेलं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होतं, त्याच्यामुळे तो पुतळा अनावरणासाठी भरपूर वेळ लागलेला. परंतु अशातच अनेक राजकीय घटना घडामोडी घडल्यानंतर या पुतळ्याचं अनावरण तर झालं, परंतु हा पुतळा लगेच अर्थात एप्रिलला अनावरण झाल्यानंतर जुलैमध्येच त्या पुतळ्याचे पापुद्रे निघालेले, त्याचा कलर निघालेला आणि सोबतच खाली जे रील होते ते देखील सडायला सुरुवात झालेली. अशातच स्थानिक जे आंबेडकरी चळवळीचे नेते होते त्यांनी सातत्याने उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त यांना पाठपुरावा करून सदर पुतळ्याबद्दल माहिती दिली. त्यानंतर बा सार्वजनिक बांधकाम खात्याचे जे अधिकारी आहेत त्यांनी सदर जो ठेकेदार आहे त्याच्यावरती कारवाई करण्याचे आदेश दिले, परंतु तो दिवस ते आजपर्यंत त्या ठेकेदारावरती कुठल्याही प्र प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही आणि आत्ताही सदर जो पुतळा आहे पूर्णपणे ते निकृष्टच आहे हे सांगण्याची गरज उरली नाही. अशातच आंबेडकरी चळवळीतील असलेला तो बालेकिल्ला, सुभाष टेकडी हा बालेकिल्ला आहे. अनेक स्थानिक जे आंबेडकरी चळवळीचे नेते आहेत त्यांनी याबद्दल वाच्यता केलेली आहे आणि पाठपुरावा देखील केलेला आहे, परंतु अनेक जण जे येणाऱ्या निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन मतांचा जो जोगवा मागणार आहेत त्यांनी ते सध्या गप्प आहेत, कारण की कुठे ना कुठे राजकीय धागेदोरे असल्यामुळे त्यांना असं काही करता येत नसेल. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यांचा जगप्रसिद्ध ज्यांचं नाव आहे, जगात सगळीकडे नाव आहे, त्यांचा पुतळा जर अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचा होत असेल आणि स्थानिक नेते म्हणा किंवा उल्हासनगर शहरातील अनेक जे नेते आहेत ते जर गप्प बसत असतील तर यामागची कारणीमीमांसा वेगळीच असणार आहे, कारण की फक्त मतांचा जोगवा यासाठीच हा झालेला प्रकार चाललेला आहे असं काहीसा शंक असा काहीसा शंका या परिसरामध्ये उत्पन्न होत आहे. महत्त्वाची बाब यामध्ये ही आहे की उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय मनीषा आवाळे हे सातत्याने भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आपलं चांगलं कार्य करत असताना सार्वजनिक बांधकाम खात्याने ज्या ठेकेदाराला हे काम दिलेलं आहे या ठेकेदाराला काळ्या यादीत का टाकत नाही आणि जर त्याने निकृष्ट दर्जाचं काम फक्त तीन महिन्यातच जर ते काम निकृष्ट दर्जाचं होत असेल तर त्याला त्याच्यावरती कारवाई करून त्याच्याकडून दंडात्मक कारवाई का करून घेतली जाई नाही, हे साटेलोट आहे का कोणासोबत, अशी शंका देखील आता उत्पन्न होत आहे.